तर मित्रांनो, लोक फक्त हेच करू शकतात. मित्रा, तुझे आता येडेचाळे करतोस, उगाच समोर येड्यावानी मोबाईल धरतोस, काय पण कुठाने करतोस, मोबाईल समोर धरून लोकांपुढं काय पण बोलतोस. हे जे तुझे चाळे तुला शोभत असतील, परंतु काही लोकांना शोभत नसतील. याचं कारण मित्रांनो, हे जे तुझे पेरेंट्स, नातेवाईक, शेजारी, गावातील लोक, याच्याकडे जर लक्ष दिलंस मित्रांनो तर परत तू खचणार. आणि खचणं म्हणजे काय? आणि जर मित्रांनो आपण हे लोकांचे विचार आपल्या मनावरती घेतले तर आपण खचणार. आणि खचून गेल्याच्या नंतर मित्रांनो काय होणार हे तर तुम्हाला सांगायची गरज नाही. कारण हे खचणं एक असं आहे मित्रांनो की सक्सेस नावाची गोष्ट काय आहे हे त्या खचण्याला माहितीच नाही अजून. जर एक शांतता घेऊन जर आपण जर विचार केला, आपल्याला सोशल मीडियावरती काम करायचं आहे, लोक काय म्हणतील, तर मित्रांनो आपण सक्सेस नाहीत आणि कधी सक्सेस होऊ पण शकणार नाहीत. मित्रा, हे गाव आहे, गावाकडे जळाजळी चालूच असते. लोक देवाला पण नावं ठेवतात, आपण तर कुठले कोण आहेत भावा. आणि मित्रा हो, जे लोक तुला सध्या नावं ठेवतात तेच लोक काही तू काही दिवसांनी तू यशस्वी झाल्याच्या नंतर तेच लोक तुझे व्हिडिओ सेव्ह करून ठेवतील आणि तुला आपलं मानायला लागतील. भावा, तू खचू नकोस, घे मोबाईल आणि लाग कामाला आत्ता लगेच आजच. social media एक असा प्लॅटफॉर्म आहे की ते माणसाचं आयुष्य बदलू शकतो. मित्रा, खचू नको, घे मोबाईल आणि लाग कामाला. आणि मित्रा, लोकांचं फक्त काम एवढंच असतं की जळणं. त्यामुळं आपलं एकच ध्येय ठेवायचं, आपलं काम आणि आपण भलं. तू तुझा संघर्ष सुरूच ठेव. तू गावात राहत असशील किंवा सिटीमध्ये राहत असशील, हार मात्र मानू नको. आणि हा, ही दुनिया आहे, इथं असंच असतं, हारलास की संपलास. आपण आपलं काम बघायचं आणि चालायचं आणि लोकांना कोलायचं. मित्रा, मी पण तेच करतोय, माझा पण संघर्षच चालू आहे आणि मी पण ठामच राहिलेलो आहे. आणि जर भावांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक मात्र करायला विसरू नका आणि तुमच्या भावाला आतापर्यंत कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर करून टाका. तर भेटतो मी तुम्हाला अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.